नमस्कार, आपण पाहत आहे वन डे न्यूज, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
जागतिक युवा दिन व सत्कार समारंभ साजरा. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील श्री ताराशावली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व आपले सार्वजनिक वाचनालय किन्होळा च्या संयुक्त विद्यमानाने राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत येथे गावातील तरुण अभिजित दत्तू भालेकर यांची CISF Central Industrial Security Force व निकिता दत्तू भालेराव हिची ITBP Indo Tibetan Border Police मध्ये निवड झाल्याबद्दल सत्कार समारंभ कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी रामेश्वर पैठणकर म्हणाले, स्वामी विवेकानंद यांच्याकडून सातत्य, जिजामाताकडून निष्ठा आणि चिकाटीची जाण घेऊन प्रत्येक विद्यार्थ्याने अभ्यास करून उज्ज्वल भविष्य काढून गावाचे नाव उज्ज्वल केले पाहिजेत. यावेळी गावातील चिमुकल्या मुलांनी भाषणे केली.
माझे नाव मी आता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे
यावेळी संस्था अध्यक्ष रामेश्वर पैठणकर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेण्यात आला. तसेच गावातील विद्यार्थ्यांची भाषणे घेण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य भीमराव भुजंग, सरपंच वैजनाथ भुजंग, उपसरपंच सागर गडवे, ग्रामपंचायत सदस्य गीता संतोष भुजंग, इंदर सिंग चव्हाण, दीपा गडवे, प्रेम गडवे, राजकोर भुजंग, तंटामुक्ती अध्यक्ष रामू भुजंग, दादराव साळवे, गोरख गडवे, नूरखा पठाण, रुपेश चव्हाण, विष्णू गडवे, सागर भुजंग, धोंडीबा भुजंग, बापूराव मिसाळ, रवी साळवे आदी गावकरी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.